नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी ना नॉनव्हेजची एक चांगली रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी मालवणी पद्धतीत बनवली आहे आणि खूप सोपी पद्धत आहे आणि ह्याला काही वस्तू जास्त लागलेलं नाही, झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर चला पाहू मी रेसिपी कशी बनवली. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी काय केलं आहे, एक असा लोखंडी तवा घेतला, त्याच्यामध्ये 3 चमचे असा तेल घातलेला आहे. तेल चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदेही मी 3-4 घेतले, त्याला बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला थोडेसे गोल्डन असे परतून घ्यायचे आहे. जास्त करपवायचे नाही आहेत, तर फक्त असं व्यवस्थित तो कांदा असा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर कांदा असा बघा थोडा थोडासा गोल्डन रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची अशी मी पेस्ट तयारच करून ठेवते. तर आता ती घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आणि मेन करायचा आहे, पूर्ण असा शिजला पाहिजे व्यवस्थित आणि चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा व्यवस्थित बघा परतून घेते मी आणि टोमॅटोही चांगला परतून थोडा झालेला आहे, म्हणजे थोडा मेन झालेला आहे. आता याच्यामध्ये काही मसाले आपण ॲड करायचे. तर मी याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला तर तुम्ही घालायची तर घाला, नाही घातली तर चालेल. ह्याने कलर्स खूप सुंदर येतो. आणि याच्यामध्ये मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये आणि मग हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तरी मसाले सगळे एकत्र आपले मिक्स व्हायला पाहिजे म्हणून व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, तोपर्यंत टोमॅटोही चांगला असा शिजला जातो याच्यामध्ये.
तर आता बघा.
हे सगळे मसाले एकत्र झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी कालवा घातला. तर कालवा हे मी साफ आधीच करून घेतलेले, कारण या कालवाला जरा कचकचपणा असतो, म्हणजे कवच असतं त्याचं, तर ते व्यवस्थित एकदा एक एक असा कालवा घेऊन व्यवस्थित त्याला साफ करून घ्यायचं, म्हणजे बघायचं हाताला खरखरीतपणा लागतोय की नाही, आणि मग तो कालवा हे करा. आणि कालवाला पाणी खूप सुटतं, त्याच्यामुळे कालवाला पाणी जास्त वापरू नका. जर तुम्हाला जर सुकं बनवायचं असेल तर, नाहीतर तुम्हाला असं थपथपीत करायचं तर पाणी वापरू शकता. पण मी हे तवा असा तवामध्ये करते, म्हणजे सुकं असं मला करायचं आहे, भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. आता ह्याला मी परतून घेतलेलं आहे आणि आपण ह्याला झाकण लावून वाफ काढायची. मीठ आधी घालायचं नाही, मीठ आपण नंतर घालायचं आहे. जेवढं मीठ घातल्यानंतर परत पाणी सुटतं, त्याच्यामुळे मीठ आपण हे सगळं पाणी सुटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आता ह्याचं बघा पाणी सुटायला लागलेलं आहे, तर ह्याच्यामध्येच मी चांगलं आता हे शिजवून घेणार आहे, कारण ह्याला शिजवायला वेळ लागत नाही, लवकर होतं. मस्तपैकी अशी ही रेसिपी आहे आणि ज्याला कुणाला कालवं करायला येत नसेल तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही कालवं नक्की करा. तर हे आता मी व्यवस्थित ह्याला परतून घेते. तर पाणी आता सुटतच राहणार आहे. मग आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आता कालवाचं जेवढं आहे ते पाणी सुटायचं होतं ते सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं मी ॲड केलेलं आहे चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कोकम, कोकम म्हणजे सोलं म्हणतात त्याला, घालायचे आहेत. किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये जर कोकम नसले तर तुम्ही चिंच पण घालू शकता. तर मी हे जास्त नाही घातले, दोनच घातलेले, कारण टोमॅटो पण घातलेले आहे त्याच्यामुळे जास्त आंबटपणा पण येऊ शकतो, त्याच्यामुळे कमीच घाला. आता ह्याच्यामध्ये मी वाटण घालणार आहे. तर वाटण हे आमच्या मालवणी स्टाईलमधलं म्हणजे कांदा, म्हणजे एक कांदा घेतलेला आहे, त्याला एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यात कोथिंबीर घालून हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खोबरं आणि कांदा हे पहिले भाजून घ्यायचं आहे आणि मग ते वाटायचं आहे मिक्सरला. तर मी हे 2-3 चमचे घेतलेले आहे, जास्त घालायचं नाही खोबऱ्याचं वाटण. तर आता व्यवस्थित हे परतून घेतलं तर पाणी पण बघा आता सुटायचं बंद झालेलं आहे याला. आता मी हे रेसिपी बऱ्यापैकी ही तयार झालेली आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी ओलं खोबरं घातलेलं आहे, जरासं घातलं, जास्त नाही घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित हे एकदा परतून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी आता तयार आहे बघा, मस्त असं सुकं असं मी केलेलं आहे तव्यावर खूप छानपैकी आणि खायला खूप अप्रतिम आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तर आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तर आता हे चांगलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर रेसिपी तयार आहे तवा कालवा मसाला. तर ही रेसिपी तर खाऊ या आणि करूनही पहा, तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. जर काही चुकलं असेल ते सुद्धा मला सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी एकदा ह्या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की म्हणजे नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.